एमबी रजिस्टर पूर्ण करण्यासाठी 40 हजारांची लाच घेताना नगर अभियंता रंगेहात अटकेत. एमबी रजिस्टर पूर्ण करून देण्यासाठी लाच मागितल्याप्रकरणी मुरगुड नगर परिषदेतील नगर अभियंता प्रदीप पांडुरंग देसाई यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर यांनी सापळा कारवाईत रंगेहात पकडलंय. ही कारवाई 19 जानेवारी 2026 रोजी करण्यात आली. तक्रारीनुसार संबंधित कंत्राटदारानं हुपरी नगर परिषद अंतर्गत काम पूर्ण केलं असून एमबी रजिस्टर पूर्ण करून देण्यासाठी आरोपी लोकसेवकानं एकूण 1.5 लाख रुपयांची मागणी केली होती. यापूर्वी 50,000 रुपये स्वीकारल्याचं पडताळणी दरम्यान निष्पन्न झाले. त्यानंतर तडजोडी अंती एकूण 1,30,000 रुपये ठरवण्यात आले असून त्यातील पहिला हप्ता म्हणून 40,000 रुपये मागितल्याचं आढळून आले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं तक्रारीची पडताळणी करून नियोजनबद्ध सापळा रचला. त्यानुसार आरोपी लोकसेवकानं तक्रारदाराकडून 40,000 रुपयाची लाच स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आलं. कारवाई दरम्यान आरोपीची अंगझडती व वाहन झडती पंचासमक्ष करण्यात आली असून तपासासाठी आरोपीचा मोबाईल जप्त करण्यात आलाय. तसेच आरोपीच्या घरझडतीसाठी स्वतंत्र पथक तात्काळ रवाना करण्यात आलंय. घरझडतीची प्रक्रिया सुरू आहे. या प्रकरणी मुरगुड पोलीस ठाणे, जिल्हा कोल्हापूर येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमान्वये गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू असून आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय. ही सापळा कारवाई पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, कोल्हापूर यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. पथकात head constable Sudhir Patil, Sandeep Kashid, police constable Krishna Patil तसेच चालक प्रशांत दावणे यांचा समावेश होता. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक उज्ज्वला भडकमकर, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर हे करत असून संपूर्ण कारवाईवर पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, अतिरिक्त कार्यभार यांनी पर्यवेक्षण केलं. नवसंकेत न्यूजसाठी कोल्हापूरहून अमोल कुरणे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.